तर नमस्कार मित्रांनो, आपण भेटलेलो आहे भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा विषय म्हणजे आज आहे 26 जुलै. तर स्वराज्य सेना या गोविंदा पथकाचा आज सराव व पूजन सोहळा संपन्न होणार आहे. तर त्यानिमित्ताने आपल्याला त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. आपल्यालाच नाही तर सर्व यूट्यूबर, रील स्टार त्यांना त्यांनी आमंत्रण केलेले आहे. तर आपण जाऊया, सराव सोहळा बघूया. तुम्ही गेल्या 3-4 वर्षामध्ये बघितलं असेल स्वराज्य सेनेने कसं शिर्डीत एकदम दबदबा वाढवला. त्यांना इझिली 5 तर 6 तर ते इझिली लावतात. सर्व मानाच्या दहीहंड्या त्यांनी गेल्या 2-3 वर्षामध्ये त्यांनी सर्व मानाच्या दहीहंड्या फोडलेले आहेत. तर आपण जाऊया, त्यांचा सराव सोहळा कसा असतो ते पण बघूया, पूजन पण बघूया. आपण भेटूया आता पूजनाच्या ठिकाणी व सरावाच्या ठिकाणी. बोला गोपाळ Krishna भगवान की जय. मित्रांनो, हे बघू शकता हे ग्राउंड, डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रीडा मैदान. हे या साईडला हे बघू शकता, इथं गणपती पॅलेस हा रोड बघा, हे ग्राउंड. चला आपण ग्राउंडमध्ये जाऊ, तयारी चालू आहे, बघूया आपण मध्ये जाऊन. पोरं यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. चला आता आपण जाऊया मध्ये.
घरी ना रे, नाही रे, माझ्याकडे फोटो कस काय?
बघा मित्रांनो, तयारी चालू आहे आता पूजन वगैरेची. पोरं बघू शकता, पोरं भरपूर जमा होत आहे हळूहळू. बघा तयारी चालू आहे तिथं बजरंगबलीची, साईबाबांची आणि Krishna ची मूर्ती आणि गेल्या वर्षीचे बक्षीस तिथे ठेवते. आणि मागं बॅनर बघू शकता राधाकृष्णाचा. चला भेटूया आपण आता.
विष्णु सुधावारो नक्षत्र विष्णुरेव योगशकरणं विष्णु द्रव विष्णु जगदत्स्वैवं ग्रह गुणगण विशेषण वीटायां ऐश्वर्य लाभार्थं तथा च सकल दोष परिहारार्थं तेन आद्य दिने सद्गुरु साईनाथ गोपाल Krishna तथा हनुमत देवता पूजनीय। महागणपती स्मरणं कुर्यात्.
वरिष्ठं वातात्मजं वानिरुद्धं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. वीर हनुमताय नमः. आवाहि तत्तदेवी देवताभ्यो नमः. सुगंधि पुष्पं मालत्यादिर्मयि प्रभो मयानि तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पं समर्पयामि. पुष्पमालिकानि सम्पूजयेत. आवाहित सकल देवी देवताभ्यो नमः. ध्यायध्यानं समर्पयामि. आवाहनं समर्पयामि. पुष्पमालिकानि समर्पयामि. Krishna आय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. सद्गुरुदेवताभ्यो नमः. आवाहित सकल देवी देवताभ्यो नमः. ध्यायध्यानं समर्पयामि. आवाहनं समर्पयामि. की जय. गोपाल Krishna भगवान की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की
हाथी घोडा पालखी.
जय. कन्हैया लाल की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर पार्वती हर हर. बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
आपा
हाथी घोडा पालखी.
सद्गुरु सकल देवी देवतात्मा धूपं समर्पयामि.
एकच सेना, एकच सेना.
ब्राह्मण समगमासीत राजन्नाकृताः ऊरु तत्सद्वैषाः पद्भ्यां शूद्रो जायत. धूपम् आघ्रापयामि. स्थापित देवताभ्यः प्रियतान्न मम.
अरे इकडचे काही पोरं पुढे जा ना, आहे पुढे पुढे जा सगळे दर्शन पुढे जा.
पुढं नका जाऊ रे कोणीच. राहू दे, राहू दे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे शुभम राजे, स्वराज्य सेनाचे अध्यक्ष. तर त्यांना आपण काही थोडे प्रश्न विचारू. तर गेल्या वर्षी आपण किती बक्षीस जिंकलो होतो?
गेल्या वर्षी आपण 5 ते 6 ठिकाणी जाऊन मानाच्या दहीहंड्या फोडल्या होत्या.
गावात नाही ते जिल्ह्यात जाऊन मानाच्या दहीहंड्या फोडल्या होत्या.
आपण लास्ट वर्षी, गेल्या वर्षी किती थर लावले होते?
मागच्या वर्षी आपण 6 थर लावले होते, या वर्षी पण 6 थरच लावू.
या वर्षी पण 7 थरची त्यांची पण ऊर्जा आहे, ती आपण नक्की दहीहंडीच्या दिवशी बघू. चला आता आपण भेटूया पुढे. बघा मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचं वॉर्मअप करून घेण्यात येतोय मित्रांनो. बॉडी गरम झाल्यानंतर मग जी ऊर्जा राहते ना मित्रांनो गोविंदाच्या अंगात, ती मेन ऊर्जा राहते मित्रांनो थर लावण्यात. सगळ्यांची एकदम वॉर्मअप करून लेगचा वॉर्मअप, थाईचा वॉर्मअप मित्रांनो. मेन जे आपले पाय आहेत ते भक्कम पाहिजे, तेव्हा थर एकदम भक्कमपणे उभं राहतं मित्रांनो. हे बघू शकता, आता हात मोकळे केले मित्रांनो सगळ्यांचे, बघू शकता. हे बघा, पायांचा व्यायाम करताय मित्रांनो सगळे. व्यायाम करताना मित्रांनो एन्जॉय पण घेताय सगळे. हे बघा, हा स्कॉच मारताना एन्जॉय पण घेताय मित्रांनो सगळे. हे वा, हीच ऊर्जा कामाची असते मित्रांनो सगळ्या गोविंदांच्या अंगात. मित्रांनो बघू शकता पूजन वगैरे झालेलं आहे. तर पूजन झालं, आता आपली थराची प्रॅक्टिस चालू होणार आहे. तर थर लावतील आता, तर 5 लावत्या किती लावते ते बघूया आपण. आपण जाऊया आता थरांमध्ये इन्व्हॉल्व होऊया, झालं तर इन्व्हॉल्व होऊया, नाही तर ब्लॉगला आपण कंटिन्यू करूया. चला आता आपण जाऊया थरांमध्ये. अहो मित्रांनो चालू झालं थर लावायला, सलामी द्यायला चालू झाली मित्रांनो. या बा दुसरा गेला, आता तिसरा गेला. आपण थोडं मागं जाऊ म्हणजे पूर्ण दिसन. हो तिसरा गेला मित्रांनो, इझी.
हे बघा, हे बघा, पहिले 3चे घेतले मित्रांनो, पहिले 3ची घेतली. हे बघा, परत मित्रांनो हा दुसरा गेला, हा गेला दुसरा मित्रांनो. आता तिसरा चाललाय, परत पुन्हा एकदा तिसरा चढत आहे. हे बघा, गेला तिसरा तर गेला मित्रांनो, हा गेला तिसरा तर मित्रांनो. आपण थोडं मागं जाऊ, पूर्ण तर दिसतील. तेव्हा तिसरा तर चौथा गेला मित्रांनो. बाबा किती इझी चौथा गेला.
नाही नाही, चल खाली घे.
चौथा गेला होता मित्रांनो. व आता चौथीच झाली, आता लास्ट पाचव्याची होईल मित्रांनो, पाचव्याची सराव होईल आणि ती लास्ट सलामी राहील मित्रांनो. चला गोविंदा खाली उतरते. खूप अशी मेहनत लागते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप टाइम असं वेट अंगावर घेऊन थांबावं लागत आहे. वा, हे बघा मित्रांनो,
तुला सांग बर का, 2 मिनिटाचा विषय फक्त, 2 मिनिटात ताकद लावा सगळ्यांनी.
तेव्हा चौथा इझी गेला मित्रांनो. चौथा झाला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नुसते थर लावण्यात हे नसते, थर लावणं इम्पॉर्टंट नसतं मित्रांनो. तेवढे थरातले पोरे तेवढे खाली घेण्यात पण इम्पॉर्टंटपणा राहतो मित्रांनो. तेवढे पोरांची सेफ्टी घ्यावं लागते मित्रांनो. जेवढे थर लावले तेवढे वापस रिटर्न खाली करावं लागते, खाली आणावं लागतं त्यांना सेफली. तर आजचा सराव आणि पूजन इथं संपन्न होत आहे. बघा सर्वे आता ज्या त्याच्या घरी जाणार आहे मित्रांनो.